आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाप्रमुख राजाभाऊ चौगुले यांच्या नेतृत्वात प्रादेशिक अधिकारी एम आय डी सी कार्यालय लातूरच्या विरोधात टाळे ठोको आंदोलन करण्यात आले. हरंगुळ एम आय डी सीमध्ये रेल्वे स्टेशनलगत harmony education academy M I D सीची परवानगी न घेता त्या ठिकाणी क्लासेस चालवत आहे. त्या क्लासेसला ये जा करण्यासाठी काही विद्यार्थी रेल्वे रूळ ओलांडून पलीकडे जात आहेत. या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीने टाळे ठोको आंदोलन करण्यात आले. जर येत्या तीन दिवसात हे अनधिकृतपणे चालणारे क्लासेस बंद करून क्लासेस चालक आणि भूखंडधारकांवर कारवाई करावी, अन्यथा प्रादेशिक अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे फासून गाढवावरून दिंड काढण्यात येईल, असा इशारा जिल्हाप्रमुख राजाभाऊ चौगुले यांनी दिला. यावेळी उपस्थित जिल्हाप्रमुख राजाभाऊ चौगुले, जिल्हा कार्याध्यक्ष बालाजी जाधव, चाकूर तालुका प्रमुख वर्धमान कांबळे, शिरूर अनंतपाळ तालुका प्रमुख युवराज मोहिते, देवणी तालुका प्रमुख अंतेश्वर सूर्यवंशी, औसा तालुका प्रमुख दत्ताभाऊ आनंदगावकर, सयाजी पाटील जळकोट तालुका प्रमुख संग्राम गायकवाड, उदगीरचे शनावाज शेख, सोहेल चाऊस, पांडुरंग सालमे, समाधानभाऊ कांबळे व सर्व सहकारी, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पवार, महिला आघाडी पदाधिकारी धोरवेताई, माळी मामा, किशोर फोलाणे, राजू गायकवाड व त्यांचे सर्व सहकारी, सोमेश हजारे, लखन राजे आणि इतर सर्व प्रहारचे पदाधिकारी उपस्थित होते.